आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पंतप्रधान जळगाव येथून लाईव्ह फिरता निधी आणि बँकेचं कर्ज वितरण करणार. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या पंचवीस ऑगस्टला रोजी महाराष्ट्र आणि राजस्थानला भेट देणार आहेत. पंतप्रधान जळगाव येथे होणाऱ्या लखपती दीदी संमेलनात होणार सहभागी. पंतप्रधान अकरा लाख नवीन लखपती दीदींना सन्मानित करून त्यांना देणार आहेत प्रमाणपत्र. पंतप्रधान पंचवीसशे कोटी रुपयाचा फिरता निधी जारी करतील आणि पाच हजार कोटी रुपयाचे बँक कर्ज वितरित करणार आहेत. तर पंतप्रधान आज महाराष्ट्रात पंतप्रधान जळगावला भेट देणार असून लखपती दीदी संमेलनात सहभागी होणार आहेत. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात नुकत्याच लखपती दीदी बनलेल्या नवीन अकरा लाख लखपती दीदींना ते सन्मानित करणार असून त्यांना प्रमाणपत्र देणार आहेत. याशिवाय ते देशभरातील लखपती दीदींशी संवाद देखील सुद्धा साधणार आहेत. पंतप्रधान पंचवीसशे कोटी रुपयाचा फिरता निधी जारी करतील, ज्याचा लाभ चार पॉईंट तीन लाख बचत गटातील सुमारे अठ्ठेचाळीस लाख सदस्यांना होईल. याशिवाय ते पाच हजार कोटी रुपयाचे बँक कर्ज देखील वितरित करणार असून त्याचा लाभ दोन पॉईंट पस्तीस लाख बचत गटातील पंचवीस पॉईंट आठ लाख सदस्याला होईल. लखपती दीदी योजनेच्या आरंभापासून एक कोटी महिला याआधीच लखपती दीदी झाल्या आहेत. तीन कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचे केंद्र सरकारचे उद्दिष्ट असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.